नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी तुमचा मित्र अमित घारकर आपल्या महाकाय पिक्चर्स हॅशटॅग थोडंसंसामजिक ह्या पॉडकास्ट वेब सिरीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचे आपले पाहुणे मित्र आहेत कैलासवासी पारा कदम भजनी मंडळाचे कीर्तनकार श्याम महाराजजी दिघे. तर आपले दुसरे पाहुणे मित्र आहेत श्री गणेश विठ्ठल रुक्मिणी अंबिका मंदिर ट्रस्टचे विश्वस्त श्री तुषार अनिल आवळे. तर आपण इथे आज आषाढी निमित्त एक चर्चा करणार आहोत. तसंच घाटकोपरमधील एक जबरदस्त रत्नच म्हणावं लागेल त्यांना, असे पारा कदम साहेब यांच्याबद्दल आणि त्यांनी त्या 50 वर्षांची जी वारीची संकल्पना मांडून दिली त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपण आज आपले पाहुणे मित्र आपल्या स्टुडिओमध्ये बोलवले आहेत. स्वागत तुमचं खूप खूप येते मनापासून. दादा, सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की सगळ्यात पहिले तर ओळख करून दे की तू काय आहेस, मंडळ काय आहे, कसं?
दिव्यत्वाची जिथे प्रचिती तेथेच कर माझी जुळती, असे आमचे कार्यसम्राट नगरसेवक कैलासवासी पारा कदम साहेब यांनी उभारलेल्या, जीर्णोद्धार केलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी अंबिका मंदिर व जय गणेश मैदान गणेशोत्सव मंडळ या मंडळाचा उपाध्यक्ष या नात्याने मी तुमच्यासमोर आलेलो आहोत. कैलासवासी पारा कदम हे नाव काय सगळ्यांसाठी नवीन नाही आहे. आपल्या विभागात सगळेच त्यांना ओळखतात, सगळेच जाणतात, त्यांच्या कार्याचा सगळ्यांनाच अनुभव आहे. आणि आजही जन्मापासून ते मृत्यूपर्यंतची जी सोय केलेली आहे ती साहेबांनी करून ठेवलेली आहे. त्याच विषयी आज आपण बोलणार आहोत. त्यांनी स्थापन केलेलं ट्रस्ट आणि त्यांनी घडवलेलं मंदिर आणि त्यापासून सुरू झालेली वारकरी संप्रदाय, वारी या गोष्टींबद्दल आपण चर्चा करूया. आमच्या मंडळाचे कीर्तनकार अबप श्याम महाराज दिघे आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांना पहिले सुरुवात करण्याची संधी देऊया. आपण बोलतच राहू. नमस्कार.
ठीक आहे. तर महाराज, तुमचं पण एक छोटंसं एक ओळख सांगा.
माझं नाव आहे उत्तप्पा श्याम महाराज दिघे. मी मूळगावचा सातारा, परंतु रहिवाशी म्हणून घाटकोपरला आलो पाचशेवाडी. सुरुवातीला मी तबला वाजवत होतो आणि तबला वाजवता वाजवता तबल्याचे शिक्षण घेतलं, त्याच्यामध्ये विशारद परीक्षा केली आणि त्याची गोडी लागत लागत असताना मला असं वाटलं की आपण हे जर इथेच पहिलीत बसलो तर आपल्याला काहीतरी परमार्थाचं चीज झालं पाहिजे, म्हणून पारा कदम मंडळ तिथे मला हरिपाठाला रोज बोलवत असे.
आणि त्या हरिपाठामध्ये मला पकवाज वाजवायला सुरुवातीला सांगितलं. मग तो पकवाज वाजवता वाजवता मला भजनाची गोडी लागली. पूर्वी तर होतीच, लहानपणापासून माझे वडील होते, कीर्तनकार होते आणि त्यांचं बाळकडू मला पहिल्यापासून मिळालं आणि त्याचा हा परिणाम झाला माझ्यावर.
पहिल्यापासून मिळालं.
त्यांचंच ऐकायचं आणि त्यांचंच अनुकरण करत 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 कीर्तन, प्रवचन या माध्यमामध्ये मी थोडी थोडी सुरुवात केली. त्याच्यानंतर माझेच गुरुबंधू असणारे, आता ते गुरुवर्यच आहेत, संपत महाराज हांडे, त्यांच्याशी माझा थोडासा संबंध आला आणि त्यांच्या माध्यमातूनही मला भरपूर काय परमार्थामध्ये शिकता आलं. आणि त्या शिकण्यामुळे आज मी खरा दोन शब्द भगवंताच्या कृपेने आणि माझ्या सद्गुरूच्या कृपेने दोन शब्द मी त्यांच्याबद्दल बोलू शकतो, ही त्यांचीच कृपा आहे.
म्हणजे खरी वारी एक प्रकारे त्यांनी तुम्हाला दाखव कशी आहे, काय आहे.
ही तेच घडवली.
अच्छा, तर दादा मी पहिला प्रश्न विचारतोय तुला तुषार दादा, की जे आपलं साहेबांनी 50 वर्षाची जी संकल्पना लावून दिली मंडळाला, की 50 वर्षापासून जी वारीची संकल्पना आहे आपली, ती कशा पद्धतीने त्यांनी केली आणि तुम्ही ती कशी काय आत्मसात करताय आणि तुम्ही कशी पुढे नेताय, त्याच्याबद्दल थोडंसं सांग मला.
बोला. मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, मी काय त्या काळी अवेलेबल नव्हतो, पण माझ्या तरुण वयात म्हणजे माझ्यासमोर ज्या गोष्टी घडल्यात त्या मी तुम्हाला थोड्याफार माहिती देऊ शकतो. तर माझ्या माहितीप्रमाणे 1968 ते 1992 या 24 वर्षाच्या काळामध्ये पारा कदम साहेब एक नगरसेवक म्हणून आपल्या विभागाला लाभले होते. आणि त्यावेळेसचे नगरसेवक म्हणजे त्यांचा विभाग आजच्या तारखेला विक्रोळी गांधीनगरचा जो सिग्नल तिथून ते कमानीपर्यंत एवढा मोठा वार्ड,
म्हणजे तेव्हा नगरसेवकाचा वाढ एवढा मोठा होता.
एवढा मोठा वार्ड नगरसेवकाला होता.
हा,
आता आपण त्यांच्या बाकीच्या मुद्द्यांमध्ये हात घालण्यापेक्षा आपण मूळ मुद्दा त्यांचा आता जो विषय आहे आपला वारी, त्यांचे बोलण्यासारखं भरपूर मुद्दे आहेत, पण आता आपण आपल्या वेळे
आपण वाटल्यास आता त्यासाठी वेगळा आणखी नवीन पॉडकास्ट करू.
त्याच्याबद्दल फक्त एवढीच माहिती सांगतो. या 24 वर्षाच्या कालखंडात साहेबांनी खूप जनसेवा केली, जन्मापासून मृत्यूची सोय केली, आपल्या भटवाडीची उभारणी साहेबांनी केली. भटवाडीमध्ये तुमची जी BST धावते आजच्या तारखेला, ते रस्तेसुद्धा साहेबांनी श्रमदानाने बांधलेले आहेत. ते तुम्हाला आजच्या तरुणांना माहिती नसेल ही गोष्ट, पण हे सगळं साहेबांबरोबर जी माणसं होती ती स्वार्थी नव्हती, ती निस्वार्थी होती. निस्वार्थी असल्यामुळे जसे साहेब बोलायचे की आज आपल्याला हे काम करायचं, त्यासाठी ते आता लोकांना जर काम करायचं, लोकांना काय पाहिजे, पैसा लागतो, पैसे बघतात, आपल्याला पैसा कोण दिले. त्यावेळेस पैशाला एवढं महत्त्व नव्हतं तेवढे माणसाला महत्त्व.
माणसाला महत्व होईल.
माणसाला महत्त्व असल्या कारणाने माणूस साहेब कसं श्रमदान करणे म्हणजे काय करणे, साहेब स्वतःच त्या गोष्टीमध्ये उतरायचे.
बरोबर.
आपल्याला रस्ता बनवायचा, दगडी रस्ता म्हणजे बाजूला काढा, कचरा रस्त्यातून बाजूला काढा, सगळ्या गोष्टी ते स्वतःच्या हाताने करा. मग तसं लोकं पण त्याच्यामध्ये झोकून द्यायचे. आणि त्यावेळेस लोक म्हणजे साहेब एखादी गोष्ट करायला उतरले म्हणजे आपण कसं पाठीमागं राहायचो. तेव्हा कार्यकर्तेच असे होते, खांद्याला खांदा लावून भिडणे आता बोलतात आणि खांद्याला खांदा लावून काम करणे हे त्या वयामध्ये आपल्याला बघायला नाही भेटलं, पण त्या काळची लोकं आम्हाला सांगत होते. जय गणेश मैदान ही पूर्ण खाडीची जागा होती, त्यामध्येही साहेबांनी आणि साहेबांच्या कार्यकर्त्यांनी खूप श्रमदान करून ते मैदान उभं केलं आजच्या जनतेसाठी पारशीवाडीत.
पारशीवाडीतलं.
आणि त्या जागेवरती त्यावेळेस सगळे माझ्यामध्ये एक तबेले टाईप सगळीकडं तबेले होते. तर त्यामध्ये काय झालेलं की त्या मंदिराचे तिथे एक मंदिर उभं करायचं असं साहेबांनी विचार केला. साहेबांनी विचार केला तर साहेबांनी एक जागा त्यासाठी स्वतः विकत घेतली. आणि ती जागा विकत घेण्याच्या अगोदर त्या ठिकाणी पूर्णपणे श्रमदान केलेलं गेलं. म्हणजे कोणाला आता जागेला आपलं काय श्रमदान करायचं, अरे ते JCBवाल्याला बोलव, अरे ते रोड रोलरवाल्याला बोलव, तशी काही सुविधा आपल्याकडं उपलब्ध नव्हती. सगळी माणसं श्रमदान आणि फक्त श्रमदान, कुदळ फावडा आणि स्वतःचा घाम, हे महत्त्वाचं होतं त्यावेळेस.
म्हणजे कुदळ फावडा, स्वतःचा काम.
आणि तेच आपल्याला आज उपयोगी पडतंय, आपण ती गोष्ट विसरलेलो आहे. जेव्हा मंदिर जीर्णोद्धार करायला चालू केलं तर त्यावेळेस पण आजच्या तारखेला ते ED वगैरेचे जे विषय चालू आहेत त्या टायमाला पण होते, असं नाही की नाही.
कुठले कुठले बोलला दादा?
म्हणजे गणेश मैदानामध्ये जे मंदिराचं जीर्णोद्धार झाले, काम चालू केलं त्याच्यानंतर तर साहेबांनी एवढा पैसा आणला कुठून?
ओके.
तर त्यावेळेस पण राजकारण होतं, साहेब राजकारणी होते, समाजसेवक होते, लोकप्रतिनिधी होते, तर त्यामुळे त्यांना पण त्या अडचणी आलेल्या आहेत. पण ते मंदिर बांधताना इन्कम टॅक्सवाले साहेबांजवळ आले, पण त्यावेळेस ही गोष्ट कोणालाच माहिती नव्हती, इव्हन त्यांच्या कार्यकर्त्यांनाही माहिती नव्हती की हे मंदिर घडतं ते कसं घडते. लोकवर्गणी तर चालूच होती, पण लोकवर्गणी एवढी त्यावेळेस देणं कोणाला पॉसिबल नव्हतं. 500 रुपये 1000 रुपये त्यावेळेस खूप महत्त्वाचे होते आणि खूप मोठी रक्कम होती. तर त्यावेळेस साहेबांनी आपलं स्वतःचं राहतं निवासस्थान विकून ते मंदिर उभारणी.
साहेब राहायचे कुठे?
साहेब त्यावेळेस राहायचे आपल्या पारशीवाडीतच राहायचे. माझ्या मते असं ते जागा नाही सांगू शकत, पारशीवाडीत त्यांचं राहण्याचं होतं. आणि त्यावेळेस त्यांनी ती राहती जागा विकून ते मंदिर बांधलं. आणि त्यावेळेस त्यांचे जे कागदपत्र होते ते इन्कम टॅक्स ऑफिसरला दाखवून त्या विषयातून साहेबांनी आपला मार्ग मोकळा करून घेतला. आणि त्याच्यानंतर गणेशोत्सव तर आपला नेहमीच होतो, आज ते नाही म्हटलं तरी 56 वर्षाची परंपरा आहे आपली. ते गणेशोत्सव आपण पुढच्या विषयात बोलूच, पण असं त्या वारीच्या विषयात आहे, तरुणांना वाम मार्गातून प्रवृत्त करून धार्मिक मार्गाकडे कसे वळवावे याविषयी आपण बोलूया. तर त्यावेळेस आपल्या गणेशोत्सवामध्ये एक असे मोठमोठ्या पडद्यांवरती फिल्म्स दाखवल्या जायच्या. हिरो लोकांचे फिल्म्स असायचे, अर्धी लोक इथून
जसं जुनं ते कॅसेट वगैरे आणून असं
प्रोजेक्टर, जुने प्रोजेक्टर जे आपण जे रील्स वगैरे त्या प्रोजेक्टरवरती फिल्म्स दाखवायला जायच्या. अर्धी माणसं त्या साईडून, अर्धी माणसं या साईडून गणेशोत्सवमध्ये. आणि असा क्लायमेट होता त्यावेळेस. तर साहेबांनी त्यावेळेस तरुणांना, तरुण कार्यकर्त्यांना, कारण माणूस कधी वाईट होईल हे कोणीच सांगू शकत नाही. भले मी आज इथं बसलोय खूप चांगला असं मी सांगू शकतो, पण इथून बाहेर गेल्यानंतर मी काय करतो हे कोणीच सांगू शकत. तर त्यासाठी साहेबांनी काय केलं की त्या गणेशोत्सवामध्ये ते पिक्चर वगैरे दाखवणं बंद केलं. मंदिर उभारणी झाली, त्याच्यानंतर गणेशोत्सवामध्ये फिल्म दाखवणंच बंद केलं. साहेबांनी सरळ तरुण कार्यकर्त्यांना सगळं, म्हणजे जेवढे त्यांच्याकडे जनसमुदाय होता पारशीवाडीमध्ये, जेवढे वारकरी संप्रदायाचे लोक होते, सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी त्या गणेशोत्सवामध्ये कीर्तनांचा कार्यक्रम चालू केला. आजही 56 वर्ष झाली, दिघे महाराज स्वतः आता या टायमाला उपस्थित आहेत. गेली 5-6 वर्ष ते कीर्तनांचं तेच बघतात. आम्ही तरुण पिढीत आमच्याकडं फक्त एकच काम आहे, हा जो दिलेला वारसा आहे, हे दिलेलं रोप आहे, आम्ही कसं पुढं घेऊन जाऊ, त्याचा वाढवा कसा करू, त्याचा प्रचार कसा करू, ते आमच्याकडं करतोय. पण आम्ही त्या मार्गामध्ये नाही, पण आम्ही सेवेकरी आहोत आणि सेवा करतच राहू. त्याच्याबद्दल एक संदेश दिला की देव, देश आणि धर्म. मुळात म्हणजे पारा कदम साहेब ही व्यक्ती बाळासाहेब ठाकरेंच्या अगदी जवळची आणि स्थापनेपासूनची व्यक्ती होती. आपल्याकडे त्याचे काही फोटो कसं आपल्या
आम्ही कसं लहान होतो, आई पप्पा सांगतात, आताही सांगतात की बाबा असं असं होतं, असं असं होतं. ते एकदम म्हणजे की बाबा काय साहेब आहेत
ते कसं. आणि त्याच्यानंतर साहेबांनी वारी चालू केली. वारी आज आपण 56 वर्ष झाले वारी करतोच आहे. जास्ती पण वर्ष झाले असेल, मला एवढं काळखंड माहिती नाही, पण वारीमध्ये आज आपण जशी इथे परंपरा आहे 56 वर्षे, तशी पंढरपुरामध्ये पण परंपरा आहे. त्या ठिकाणी पण आपलं जे निवासस्थान आहे ते पण 56 वर्ष आपण एकाच जागी निवासस्थानी करतो.
म्हणजे जिथे
तिकडं जे जशी परंपरा इथे आहे ना, जशी लोकं इथेच कापुलची आपुलकी आहे, जशी लोकांमध्ये आपुलकी, अरे या साहेबांचं मंडळ, या साहेबांचं मंदिर आहे, या साहेबांचा गणेशोत्सव, तसं ते साहेब तिथं साहेबांचं पण तेच आहे. आणि त्यावेळेस साहेबांचं एवढं प्रचार होता किंवा प्रसार होता, एखाद्यावरती बोलतो ना आपण छाप पाडणे म्हणजे त्या गोष्टी बोलतो ना, तसं त्या पंढरपुरामध्ये पण लोकांना त्या गोष्टी माहीत होत्या. जेव्हा इथून साहेब प्रस्थान करायचे पंढरपुराकडे, कधीही असं डायरेक्टली लाईन तोडून या माझी ओळख दाखवून मी नगरसेवक आहे असं
ते VIP बोलून काय <laughs>
कधीच त्यांनी त्या विठ्ठलाचं दर्शन घेतलेलं नाही आहे. साहेब हमेशा लाईनीमधून दर्शन घ्यायचे आणि जे जे स्थानिक तिकडचे किंवा विभाग एवढा मोठा असल्या कारणाने इथून जेवढे विभागातून लोक तिकडे वारकरी म्हणून जायचे, तर त्यावेळेस साहेबांच्या तिथे पाया पडायचे आणि तिथे साहेबांना म्हणायचे, लोकांना सांगायचे, मुंबई इथून पांडुरंग आलाय, आम्ही त्याचं.
क्या बात आहे, क्या बात.
म्हणजे हे विठ्ठलात म्हणजे पंढरपुराला हे बोलायचं तिथे की मुंबईवर.
लोक मुंबईतून बोलायचे की जसे साहेब मुंबईतून आलेत, मुंबईतून आमचा पांडुरंग आला आहे, आम्ही त्याचं दर्शन घेतलेलं आहे.
हा,
आणि साहेबांची पर्सनॅलिटी तुम्हाला दाखवेलच,
नक्कीच नक्कीच, ते फोटोजमध्ये आपण दाखवू काय आहे कसं ते.
त्यांच्याकडनं जे अवेलेबल होईल ते आम्ही त्यांच्याकडे पोचवू आणि तुम्हाला ते दाखवू.
दादा बेसिकली तुम्ही साहेबांना म्हणजे असं जवळून पाहिलंय तर
जवळून म्हणजे मी तुझ्यावर थोडासा मोठा असेल, आम्ही फक्त त्यांचा हात मिळवला घेतलं
तुम्ही दादा खूप भाग्यवान आहे, तुम्ही पाहिलंय, आम्ही तर फक्त ऐकतोय. <laughs>
तर आम्ही त्यांचा हात, आम्ही मैदानात जेव्हा खेळायचो तर साहेबांना नुसता हात मिळवला तरी आम्हाला त्या साक्षात्कार व्हायचं पांडुरंगाचं, आम्ही पण त्याच्यामध्ये समाधानी असायचो.
बरोबर. माझे काका होते, माझे काका ऑफ झाले, माझे काका सांगायचे, माझे पप्पा देखील सांगतात, म्हणजे साहेबांचं कार्य किती मोठं आहे. जे आता मला असं वाटतं आमच्या पुढची पण जी पिढी येईल तिला देखील ते तेवढंच की बाबा हे खूप जबरदस्त आहे काहीतरी, की आपल्या घाटकोपरमध्ये असं काहीतरी आहे की वारी म्हणजे काय, कशाला करायची, एक दिवस आषाढीचा झाला बस झालं, की वारी म्हणजे काय आणि ती का केली पाहिजे.
वारी याचा अर्थ थोडक्यात म्हणजे आळंदीवरून पंढरपूरकडे अनेक लोकांचा समूह एकत्र येतो आणि हा लोकांचा समूह एकत्र येऊन पांडुरंगाचं म्हणजे ज्ञानोबा तुकोबारायांचं भजन करत, नामघोष करत ते पंढरपुराकडे आळंदीवरून प्रस्थान होतं आणि पंढरपुरामध्येच पोचलं जातं. अशी ही पदयात्रा करत असताना जो नामघोष आहे, पांडुरंगाचं नामचिंतन आहे, मग ज्ञानोबा तुकोबारायांचं आपल्या संतांचं नामस्मरण, असं रात्रंदिवस तिथं चिंतन होत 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 ती पंढरपुरामध्ये गेली जाते. त्या सर्व संतांची ज्या ज्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य आहे त्या त्या ठिकाणी पंढरपूरला रवाना होते. परत ज्ञानोबारायांनी तो पाया रचे, ज्ञानदेव रचला पाया झाला शिकवळ उभारली देवालया. म्हणजे ज्ञानोबारायांच्या काळामध्ये 750 वर्षापूर्वी जो संप्रदाय निर्माण केला, जी वारी निर्माण केली, त्यावेळी मोजकी लोक होतं. आणि त्यावेळी ज्ञानोबारायांनी जो वर्णन केलेलं आहे की इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेणू वेगळा वेगळा. आज आपण जर वारीला बघितलं तर लाखोच्या संख्येने लोक पायवारी करतात. 80-85 वर्षाच्या वृद्ध महिला देखील आपण पायवारी चालत.
तुळस वगैरे घेऊन.
म्हणजे सांगायचं तात्पर्य की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे संत होऊन गेले, ज्ञानोबाराय तुकोबाराय, त्यांच्यावर लोकांची निष्ठा किती आहे आणि त्या निष्ठेपोटी भावनेपोटी लोक जातात. म्हणजे कसे जातात? पायवारी करत लोक. आता आम्ही बघा वारकरी संप्रदायामधले लोक आहोत.
हा, ज्यावेळी आषाढी वारी केली जाते, कार्तिक वारी केली जाते, परंतु आषाढी वारी करायच्या अगोदर 6 महिने आमची तयारी असते. काय वारी कधी येईल, वारी कधी येते, वारी कधी येते. मग त्याच्या अगोदर महिना रजा टाकणं, मग ते रजा पास करून घेणं, नाही झाली तरी तसंच निघून जाणं. जो आपला स्वभाव आहे तो मात्र माऊलींच्या पायाशी लीन करायचा. जरी आपल्याला काही कारणास्तव नाही जाता आलं तरी आमच्या पाराकदमांच्याकडून एक ट्रॅव्हल्स काढली जाते आणि त्या ट्रॅव्हल्समार्फत आम्ही 4 दिवस अगोदर जेणेकरून आपल्याला दर्शन करता यावं त्या पंढरपूर क्षेत्रामध्ये आपण पाय जरी ठेवला तरी त्या क्षेत्रामध्ये पोचल्याचं पुण्य आपल्याला, स्नानाचं पुण्य प्राप्त होतं.
म्हणजे पायाचा आपला काय थोडा जरी स्पर्श झालं
म्हणून तर पायवारी म्हटले, अशी ही पायवारी महत्वाची असते.
म्हणून पाय. म्हणजे आता वारी जी करता तर वारी म्हणजे असं वर्षातनं एकदाच केली जाते की आणखी कुठल्या?
ना असं काय नसतं, तुमच्या मनावरती आणि देवावरती श्रद्धा जेवढी आहे त्याच्यावरती डिपेंड आहे.
अशी असते शुद्ध एकादशी, आषाढी शुद्ध एकादशी, आषाढी शुद्ध कार्तिकी, हा दोन मुख्य झाल्या. परंतु त्या पाडव्याच्या वेळेसही लोक जातात, श्रावणामध्ये लोक जातात, काही 15 दिवसात वारी करणारे, काही महिन्याची वारी करणारे आहेत.
म्हणजे एक प्रकारे विठ्ठलाला भेटण्याचा टाइम नाही, आपण कधीही गेलो
नाही नाही, कसं साहजिकचा प्रश्न आहे. तुझ्या जर जीवनात जर चांगली गोष्ट घडली तू देवाच्या प्रार्थना करतोच ना, तुझ्या मनात आलं तर देवदर्शनाला जातो, त्यालाच वारी म्हणतात.
की जे आपला हरिपाठ आहे किंवा काकडा असतो आणि जे कीर्तन आहे ह्याच्याबद्दल थोडं काहीतरी चांगलं सांगा.
हरिपाठ म्हणजे काय? आता हरिपाठ म्हणजे ज्ञानोबारायांनी 4 ग्रंथांचं निरूपण केलं. पहिला ग्रंथ ज्ञानेश्वरी, दुसरा आहे अमृतानुभव, चांगदेव पासष्टी आणि चौथा नंबरचा आहे तो हरिपाठ. हरिपाठ म्हणजे काय? कारण ब्रह्मदेवानी ज्यावेळी कथेच्या रूपानं कर्मयोग सांगितला सृष्टीच्या अगोदर, परंतु ज्ञानोबारायांच्या काळामध्ये ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून, भगवद्गीतेच्या माध्यमातून भगवंतानी हा जो निर्णय आहे कर्मयोग, कर्मयोग अर्जुनाला सांगत असताना जो कर्मयोग आहे तोच कर्मयोग आमच्या माऊलीने त्याचा सार हरिपाठातून मांडलाय. जर आपणच रोज नित्यनेमानं हरिपाठ केला, नित्यनेमानं जर देवपूजा केली, नित्यनेमानं जर मंदिरात जाऊन आपण दर्शन केलं तर ऑटोमॅटिकली आपल्या मुलांच्यावर तो परिणाम होतो.
ह्याच्याबद्दल थोडं काहीतरी चांगलं सांगा, म्हणजे जे तरुण पिढीपर्यंत ते तसंच्या तसं पोचावं. कारण त्यांना कसं असतं, त्यांना प्रत्येक गोष्टीत लॉजिक पाहिजे असतं, तेव्हा ते लोक त्याला आत्मसात करतात. नाहीतर ते म्हणतात जाऊ दे, हे देवाचं आहे, एवढे मोठे मोठे पुस्तकं आणि हे कोण वाचत बसणार आहे. तर काय असं आपल्याला सांगता येईल त्याच्याबद्दल?
तर नवीन पिढी मुळात इकडे येतच नाही.
अच्छा, जास्त.
त्याचं कारण काय असेल? कारण जे आपल्याकडे मुलांचा दोष नाही, नवीन पिढीचा दोष मुळीच नाही, परंतु आपल्या घरामध्ये जे संस्कार आहेत, आता आमचे मुलं आहे, आमच्या बी मुलावर संस्कार आहेतच, तेच का तसे घडतात?
बरोबर.
कारण मुलांचे आईवडीलच जर आपल्या या वारकरी संप्रदायाकडे वळाले तरच त्यांची पिढी त्यापुढे वळू शकते. दुसरा मुद्दा आपला काकडा विषय असा आहे, सर्वसाधारण जर आपण बघितलं पहाटेच्या वेळेमध्ये शुभ मुहूर्तावर काकडा केला जातो. म्हणजे मंदिरामध्ये जी मूर्ती असते त्या मूर्तीला आपण पहाटे उठल्यानंतर काकड्याचे अभंग म्हटले जातात आणि काकड्याचे अभंग म्हटल्यानंतर जी ओवाळणीचे अभंग असतात त्यावेळी त्या मूर्तीला ओवाळलं जातं आणि त्या मूर्तीला ओवाळल्यानंतर काकड आरती संपते.
इंद्रायणी चंद्रभागा आहे ती वारकऱ्यांसाठी म्हणजे किती महत्वाची आहे?
इंद्रायणी
गंगा आहे आपल्यासाठी.
आपल्या हिंदू धर्मात तर प्रत्येकासाठी गंगा आहे ती.
संतांनी आपल्यासाठी ते उगम केलेले आहेत ना इथे, मग आपण जायला पाहिजे वारीमध्ये. म्हणजे काय नाही, पण चंद्रभागेमध्ये आंघोळ केली खूप मोठी गोष्ट आपल्यासाठी.
हो, बरोबर. तर माऊली, जो आपला कीर्तनाचा प्रश्न होता आपण तिथे परत येतोय, तर ते जे कीर्तन आहे हे माणसाला किती इम्पॉर्टंट आहे?
कीर्तन म्हणजे कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिओ. कीर्तन म्हणजे काय असतं? तर कीर्तनाच्या माध्यमातून तीन गोष्टी सांगितल्या जातात आणि तीन गोष्टी सांगितल्या पाहिजेत. एक आहे जीव, दुसरा आहे देव आणि तिसरा आहे संत. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मचिंद्रतयाचा मुखी, मचिंद्राने बोध गोरक्षा शिकिला, गोरक्षी ओळला गैनी, गैरी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेव सार चोजीवले. म्हणजे आदिदेव कोण आहे? भगवान शंकर. त्याच्यापासून आलेला हा आपला वारकरी संप्रदाय असा लुचा पुचा कुठून एका देवाने धर्मन पंत बिंत झालेला नाही. हा वारकरी संप्रदाय आदिदेव भगवान शंकरापासून महादेवापासून चालत आलेला आहे. म्हणून हा आपला वारकरी संप्रदाय अतिशय महत्त्वाचा आहे.
तर खूप बरं वाटलं आज तुमच्याशी बोलून, खरंच खूप बरं वाटलं. मी भाग्यवान समजतो स्वतःला की साहेबांबद्दल इतकं मला माहिती दिली आणि तसंच आषाढी एकादशीबद्दल आमच्या प्रेक्षकांना तुम्ही खूप चांगलं सांगितलंस. तर मित्रांनो, वारीचा आनंद घ्या. जसं काय आता इथे जे काय तुम्ही ऐकलं, जो काय पॉडकास्ट ऐकला, जो तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला महाकाय पिक्चर्सला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा. तर असे नवीन नवीन विषय घेऊन आम्ही तुमच्यासमोर येणारच आहोत. कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ह्याच्या पुढे कुठला पॉडकास्ट बघायला आवडेल, ते देखील आम्ही इथे आणू.